बाईक ॲम्ब्युलन्स सुद्धा आपण देतोय. का तर वारीत गर्दी इतकी असते की त्या गर्दीतनं ॲम्ब्युलन्स सुद्धा येऊ शकत नाही. अशा वेळेला आपण बाईक ॲम्ब्युलन्स उपलब्ध एवढ्यासाठीच करतोय की ज्या बाईक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून पटदेशी मोटरसायकलवरून सुद्धा जेवढ्या आरोग्याच्या सुविधा आपल्याला द्यायला पाहिजे त्यासाठी आमच्या आरोग्य विभागाचे सगळे जे अधिकारी आपले कर्मचारी आहेत ते मदत करतात. अशाच्या माध्यमातून तिथली तिथली गर्दी, कारण या कोपऱ्यातला माणूस त्या कोपऱ्यात जाईपर्यंत समजा जो उशीर होतोय त्या उशीर किंवा त्या गर्दीतनं त्याला जाता येत नसेल तर अशा वेळेला शेवटी आपल्याला सेवा देणं हा आपला प्राधान्यक्रम आहे, ना की आम्हा सगळ्यांना त्या सगळ्याच्या बाबतीत काही जे एकूण काम आहे त्या सगळ्या कामामध्ये अजून तिथले तिथं जर जागेवर आपण उपलब्धता दिली तर अजून चांगलं होईल. हा जर असा असेल आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या तक्रारी असतात तर आमदार महोदय सुद्धा तेच सांगतायत, याच्याबद्दलची वस्तुस्थिती एक कमिटी उद्याच पाठवतो आम्ही.
हो.
ग्रामीण रुग्णालय असेल किंवा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणांमध्ये स्वच्छतेला प्राधान्य देणं, स्वच्छतेबरोबर एकूण सगळी तिथली लॉन्ड्रीचं काम असेल, मॅनपॉवर असेल, यासाठी आम्ही कालच एक बैठक घेतली. वॉर फुटिंगवरती आम्ही काम करतोय की ज्याच्या माध्यमातून इथलं एकच नव्हे तर अख्ख्या राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये एकत्रित पद्धतीने स्टाफ देणं, कारण बऱ्याच ठिकाणी असं झालं की स्टाफ मंजूर असं बांधून तयार आहे पण स्टाफ नाही, तर या सगळ्याबद्दल सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं की ज्याचा पुढच्या महिनाभरामध्ये अतिशय चांगला रिझल्ट मिळेल. पण इथं जे काही आपण बोलताय आणि जे दिसतंय ते चित्र थोडंसं मला असं वाटतंय की आमच्या यंत्रणेतले काही दोष असतील, जर दोष असतील तर आजच त्याच्यामध्ये आमचे अधिकारी संचालक महोदय इथं स्वतः आहेत, राज्याचे आरोग्य संचालक, मी त्यांना सांगेन की आजच्या आज याच्याबद्दलचा वस्तुस्थिती दर्शक अहवाल त्यांनी द्यावा. कुठल्याही चुकीच्या माणसाचं म्हणजे शासकीय यंत्रणेमध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने सेवा देण्यासाठी खूप निधी देतोय आम्ही, त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं काम करतो, तर त्यांची जबाबदारी आहे लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणाने सेवा द्यायची. जर याच्यामध्ये जर याच्यामध्ये उशीर किंवा दिरंगाई किंवा जाणीवपूर्वक काही चूक होत असेल तर मी तुम्हाला सांगतो की संचालकांची आज व्हिजिट होईल आणि त्यानंतर रिझल्ट आपल्याला मिळेल.
साहेब, ज्या डॉक्टरचे
त्याचा प्रस्ताव झाला, त्या पदमान्यतेला आम्ही सगळ्यांनी मान्यता दिली. कालच एक बैठक सेक्रेटरी महोदयाने आम्ही घेतली, त्या बैठकीमध्ये एकत्रित अशा पद्धतीनं राज्यातलं सगळं टेंडर काढून त्या सगळ्या लोकांना एकाच वेळेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या सगळ्या सेवांचं लोकार्पण पुढच्या महिनाभरामध्ये आम्ही करतोय. बरेच दिवस झालं अशा काही ठिकाणी स्टाफ मान्यता मिळाली नव्हती म्हणून थांबलं होतं, इन्स्ट्रुमेंट नव्हते म्हणून थांबलं होतं. आपण वॉर फुटिंगवर ते काम करतोय आणि राज्यातल्या अनेक आस्थापना, मग ती पी एस सी असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय असेल, सगळेच्या सगळे लोकांच्या सेवेसाठी दाखल.
साहेब.
सीओ साहेब इथं बसले तर आम्ही सगळेच जण अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टीसाठी दक्षपणाने काम करतोय. आज सुद्धा आम्ही येताना एका पी एस सीला भेट दिली आणि त्या पी एस सीमध्ये भेट दिल्यानंतर त्यातल्या उणीवा सांगून त्या सगळ्या मंडळींच्या वरती सुद्धा कारवाई करू अशी परिस्थिती आहे. उद्देश इतकाच आहे की आमच्या प्रत्येक कर्मचाऱ्याने जे त्याला नेमून दिलंय ते काम योग्य पद्धतीने करावं आणि जर त्याच्याकडून चूक होत असेल तर ते चुकीचं आहे. अशा पद्धतीने कुठली गोष्ट होऊन चालणार नाही. जे जे शासनाच्या नियमाप्रमाणे सांगितलेलं आहे, खरं तर ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे साहजिकच अशा पद्धतीची गोष्ट कुठं असेल तर सी ओ साहेब असतील, आमचे आरोग्य विभागाची यंत्रणा असेल, जे नगरपालिकेची यंत्रणा असेल त्यांनी तात्काळ त्याच्यावरती कारवाई करावी.
सर, राज्यामध्ये आणि वारीनंतरचं सर खूप महत्वाचं आहे.
वारीनंतर आता नियोजन आपण केलं.
हां,
आजच्या आढावा बैठकीमध्ये आमदार महोदयाने तेच सूचना मांडली की तुम्ही सगळे निघून जात, तुम्ही म्हणजे आम्ही वारकरी संप्रदायातले आमचे सगळे भाविक निघून जातात, आपल्या आपल्या गावी जात आहेत आणि ते गावी गेल्यानंतर मग अडचण अशी होते की इथं सुद्धा जी काही सगळ्या औषधांच्या फवारण्या व्हायला पाहिजे, जी काही आमच्या सगळ्या नागरिकांची काळजी घ्यायला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आजच्या बैठकीमध्ये आम्ही सगळ्या आमच्या यंत्रणेला आरोग्य विभागाच्या सूचना दिल्या आहेत आणि मला वाटते ती आपल्याला यावर्षी चांगले रिझल्ट मिळतील.
भावी सर.
कोरोनाची जी काही एकूणच सगळ्या देशभरामध्ये पेशंटची संख्या दिसते आणि त्याच्याबद्दल टी व्हीवरती पेपरमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी येतात आणि मग सामान्य माणूस लगेच पॅनिक होतो, कारण कोरोनाची ती लाट बघितलेली माणसं लगेच प्रत्येक गोष्टीला सुद्धा कळत न कळत आता आणखीन काय नवीन त्रास सुरू होईल काय अशी भीती बाळगतो. परंतु ह्या कोरोनाची लक्षणं अत्यंत सौम्य आहेत. सर्दी फ्लू सारखंच याचं काम आहे. जे पेशंट कोमॉर्बिड असतील, कोमॉर्बिड याचा अर्थ की ज्यांना अगोदरचे व्याधी आहेत, अगोदरचे आजार आहेत, तर त्या सगळ्या माणसांना थोडीशी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. बाकीच्या सगळ्या लोकांना सुद्धा आपण आपल्या आपल्या पद्धतीने आपण नेहमी जशी आपल्या शरीराची आपल्या आरोग्याची काळजी घेतोय तशाच पद्धतीने घ्यायची आहे. कोरोनाचं ते स्वरूप आणि हा कोरोना याच्यामध्ये फरक असल्यामुळं फक्त आपण आपले आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि आपल्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेऊन या सगळ्या कोरोनावरती अतिशय चांगल्या पद्धतीने मात करण्यासाठी सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सज्ज राहावं अशी आमची विनंती आहे.
जनजागृती.
आता राहिला दुसरा विषय की पंढरपूरमध्ये लाखो भाविक येत आहेत, साहजिकच इतके लोक आल्यानंतर मग अशा पद्धतीचा एखादा जर काय आजार होत असेल तर काय करायचं, तर त्यासाठी सुद्धा आमच्या आरोग्य विभागाच्या यंत्रणेने अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली आहे. आम्ही सगळ्यांची तपासणी करतोय. ही सगळी टीम जी आहे, हजारो जे काही आमचे आरोग्य कर्मचारी याच्यामध्ये काम करतील ते एवढ्यासाठी करतील की अशा पद्धतीचा सात आजार कुठं वाढू नये आणि वाढत असेल तर तात्काळ त्याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजे. मग तुमच्या उपजिल्हा रुग्णालयात असेल, इतर सगळ्या रुग्णालयांमध्ये असेल, आम्ही सगळ्या ह्या सगळ्यासाठी सुद्धा जर आवश्यकता पडली तर तिथे तिथं आम्ही कॉट्सची रिझर्व हे तयार ठेवले आहे. आवश्यकता वाटली तर त्या त्या ठिकाणी पेशंट्सला योग्य त्या पद्धतीने औषध उपचार करायचा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या आजारानं कुठल्याही माणसाला त्रास होऊ नये यासाठी आम्ही काळजी घेतो.